स्वातंत्र्य दिवस साजरा करताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वातंत्र्याविषयीचे हे विचार लक्षात घेतले पाहिजेत. बाबासाहेब म्हणाले होते, मागास, वंचित आणि पददलित समाजाला केवळ जगायचा हक्क नको, तर त्यांना हवा मानवी हक्क, समानतेचा हक्क आणि त्याहूनही महत्वाचे म्हणजे शासनकर्ती जमात होण्याचा अधिकार. कारण जर सत्ता शेटजी भटजी यांच्याच हातात राहिली तर ते स्वातंत्र्य अपुरं ठरेल. खरं स्वातंत्र्य तेव्हाच असेल जेव्हा प्रत्येक समाज शासनात सहभागी होईल. स्वातंत्र्य तेव्हाच सिद्ध होईल जेव्हा इथला मागास, वंचित आणि पददलित घटक हा शासनकर्ती जमात बनेल. तर मित्रांनो, हा विचार आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय भीम.